सदावर्ते, तू म्हटला होता जरांगे पाटलाला आता मराठे साथ देणार नाही. सदावर्ते, तू म्हटला होता मनोज जरांगे पाटील आता पुन्हा उपोषण करणार नाही आणि केलं तर मराठे पुन्हा सराटी अंतरवालीत येत नाही. सदावर्ते, येऊन बघ सराटी अंतरवालीत मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सराटी अंतरवालीत पुन्हा एकदा उपोषणाला बसले. सदावर्ते, सरकार कुणाचं येऊ दे, मनोज जरांगे पाटील नावाचा मराठ्यांचा ढाण्या वाघ सरकारच्या छाताडावर पुन्हा एकदा उपोषणाला बसलाय. सदावर्ते, अंतरवालीत ये बघ, पहिल्या दिवशी मराठ्यांची तुडुंब गर्दी भरली आहे. 1-1.5 किलोमीटरवर सराटी अंतरवाली आहे. सदावर्ते, माझ्या पाठीमागं गाड्या लावायला जागा नाही, एवढी तुडुंब गर्दी सराटी अंतरवालीत झाली. मराठ्यांच्या नादी लागू नको आणि मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादांचा नाद तर तू अजिबात करू नको. सदावर्ते, मनोज दादा उपोषणाला बसण्याच्या अगोदर तू म्हटला मनोज जरांगेंचं आंदोलन, मनोज जरांगेंचं उपोषण म्हणजे स्टंटबाजी आहे. सदावर्ते, उपोषणाला स्टंटबाजी तुझा बाप म्हटला होता का? अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, वेल्डिंगचा चष्मा वापरणारा तू, अरे डाकूची अवलाद असणारा तू सदावर्ते, मराठा योद्धा संघर्ष योद्धा नावाच्या दैवत हे काय आहे तुझ्यासारख्या अवलादीला कळणार नाही, त्यासाठी अंतरवालीत यावं लागेल. अरे मराठ्यांच्या तरण्याबांड पोरांनी आणि मराठ्यांच्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्या आजोबांनी सराटी अंतरवालीच्या वर्षभरात 12-12 वाऱ्या केल्या, एका एका महिन्याला वारी केली. जरांगे पाटलाला मराठ्यांनी दैवत मानलं, दैवत. आणि अशा दैवत मानलेल्या मनोजदादाबद्दल तू जर खालच्या दर्जाचं बोलत असेल सदावर्ते, तर मराठ्यांचे माझ्यासारखे तरणेबांड पोरं तुला जिथं असेल तिथं येऊन जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांच्या पोरांच्या नादी लागू नकोस. कोट्यावधी मराठ्यांचं दैवत मनोजदादाच्या नादी लागू नकोस. आणि मनोजदादाच्या उपोषणाला जर तू स्टंटबाजी म्हणत असेल, मनोजदादा उपोषण करून स्टंटबाजीपणा करतात असं जर तुला वाटत असेल सदावर्ते, तू सुद्धा 1-1.5 महिना उपोषण धरून बघ कसं वाटत असेल. एक दिवस गाढविणीचं दूध न पिता राहून दाखव सदावर्ते, तुला कसं वाटत असेल ते आम्हाला कळेल. अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, तुला अक्कल नाही बोलण्याची, पण काय बोलायचं तिकडं बोल. अरे ST कर्मचाऱ्याच्या बँकेचा मोठा घोटाळा करणारा तू, अरे घोटाळाबाज सदावर्ते, मनोज मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दादा प्रामाणिकपणे संघर्ष करतायत, समाजासाठी लढतायत. अरे कुटुंबाकडे दुर्लक्ष करून फक्त समाजासाठी त्या ठिकाणी संघर्ष करत असणाऱ्या मनोज दादाबद्दल बोलण्याची तुझ्यासारख्या हरामखोराची लायकी नाही. इथून पुढे मनोज दादाबद्दल बोलू नको. तू कुणी पाळलेला तुला कुत्रा आहे ते सगळ्या जगाला माहिती आहे, पण इथून पुढे बोलायचं असेल, भुंकायचं असेल तर अवकातीत भुंक, दुसरं कुठेही भुंक आम्हाला घेणं देणं नाही. पण मराठ्यांच्या दारात येऊन भुंकण्याचं काम करू नको. मराठ्याच्या दारात येऊन भुंकला तर मराठे तुझी अशी अवस्था करतील की तुला पळायला सुद्धा जागा राहणार नाही. म्हणून सदावर्ते, बघ सदावर्ते, तू म्हटला होता मराठे पुन्हा एकत्र येत नाही. सदावर्ते, तू म्हटला होता जरांगे पाटलाला आता मराठे साथ देणार नाही. सदावर्ते, तू म्हटला होता मनोज जरांगे पाटील आता पुन्हा उपोषण करणार नाही आणि केलं तर मराठे पुन्हा सराटी आंतरवालीत येत नाही. सदावर्ते येऊन बघ सराटी आंतरवालीत मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सराटी आंतरवालीत पुन्हा एकदा उपोषणाला बसले. सदावर्ते, सरकार कुणाचं येऊ दे, मनोज जरांगे पाटील नावाचा मराठ्यांचा ढाण्या वाघ सरकारच्या छाताडावर पुन्हा एकदा उपोषणाला बसलाय. सदावर्ते आंतरवालीत ये बघ, पहिल्या दिवशी मराठ्यांची तुडुंब गर्दी भरली आहे. 1-1.5 किलोमीटरवर सराटी आंतरवाली आहे. सदावर्ते, माझ्या पाठीमागं गाड्या लावायला जागा नाही, एवढी तुडुंब गर्दी सराटी आंतरवालीत झाली. मराठ्यांच्या नादी लागू नको आणि मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादांचा नाद तर तू अजिबात करू नको. सदावर्ते, मनोज दादा उपोषणाला बसण्याच्या अगोदर तू म्हटला मनोज जरांगेंचं आंदोलन, मनोज जरांगेंचं उपोषण म्हणजे स्टंटबाजी आहे. सदावर्ते, उपोषणाला स्टंटबाजी तुझा बाप म्हटला होता का? अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, वेल्डिंगचा चष्मा वापरणारा तू, अरे डाकूची अवलाद असणारा तू सदावर्ते, मराठा योद्धा संघर्ष योद्धा नावाच्या दैवत हे काय आहे तुझ्यासारख्या अवलादीला कळणार नाही, त्यासाठी आंतरवालीत यावं लागेल. अरे मराठ्यांच्या तरण्याबांड पोरांनी आणि मराठ्यांच्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्या आजोबांनी सराटी आंतरवालीच्या वर्षभरात 12-12 वाऱ्या केल्या, एका एका महिन्याला वारी केली. जरांगे पाटलाला मराठ्यांनी दैवत मानलं, दैवत. आणि अशा दैवत मानलेल्या मनोजदादाबद्दल तू जर खालच्या दर्जाचं बोलत असेल सदावर्ते, तर मराठ्यांचे माझ्यासारखे तरणेबांड पोरं तुला जिथं असेल तिथं येऊन जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांच्या पोरांच्या नादी लागू नकोस. कोट्यावधी मराठ्यांचं दैवत मनोजदादाच्या नादी लागू नकोस. आणि मनोजदादाच्या उपोषणाला जर तू स्टंटबाजी म्हणत असेल, मनोजदादा उपोषण करून स्टंटबाजीपणा करतात असं जर तुला वाटत असेल सदावर्ते, तू सुद्धा 1-1.5 महिना उपोषण धरून बघ कसं वाटत असेल. एक दिवस गाढविणीचं दूध न पिता राहून दाखव सदावर्ते, तुला कसं वाटत असेल ते आम्हाला कळेल. अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, तुला अक्कल नाही बोलण्याची, पण काय बोलायचं तिकडं बोल. अरे ST कर्मचाऱ्याच्या बँकेचा मोठा घोटाळा करणारा तू, अरे घोटाळाबाज सदावर्ते, मनोज मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दादा प्रामाणिकपणे संघर्ष करतायत, समाजासाठी लढतायत. अरे कुटुंबाकडे दुर्लक्ष करून फक्त समाजासाठी त्या ठिकाणी संघर्ष करत असणाऱ्या मनोज दादाबद्दल बोलण्याची तुझ्यासारख्या हरामखोराची लायकी नाही. इथून पुढे मनोज दादाबद्दल बोलू नको. तू कुणी पाहिलेला तुला कुत्रा आहे ते सगळ्या जगाला माहिती आहे, पण इथून पुढे बोलायचं असेल, भुंकायचं असेल तर अवकातीत भुंक, दुसरं कुठेही भुंक आम्हाला घेणं देणं नाही. पण मराठ्यांच्या दारात येऊन भुंकण्याचं काम करू नको. मराठ्याच्या दारात येऊन भुंकला तर मराठे तुझी अशी अवस्था करतील की तुला पळायला सुद्धा जागा राहणार नाही. म्हणून सदावर्ते, बघ सदावर्ते, तू म्हटला होता मराठे पुन्हा एकत्र येत नाही. सदावर्ते, तू म्हटला होता जरांगे पाटलाला आता मराठे साथ देणार नाही. सदावर्ते, तू म्हटला होता मनोज जरांगे पाटील आता पुन्हा उपोषण करणार नाही आणि केलं तर मराठे पुन्हा सराटी आंतरवालीत येत नाही. सदावर्ते येऊन बघ सराटी आंतरवालीत मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सराटी आंतरवालीत पुन्हा एकदा उपोषणाला बसले. सदावर्ते, सरकार कुणाचं येऊ दे, मनोज जरांगे पाटील नावाचा मराठ्यांचा ढाण्या वाघ सरकारच्या छाताडावर पुन्हा एकदा उपोषणाला बसलाय. सदावर्ते आंतरवालीत ये बघ, पहिल्या दिवशी मराठ्यांची तुडुंब गर्दी भरली आहे. 1-1.5 किलोमीटरवर सराटी आंतरवाली आहे. सदावर्ते, माझ्या पाठीमागं गाड्या लावायला जागा नाही, एवढी तुडुंब गर्दी सराटी आंतरवालीत झाली. मराठ्यांच्या नादी लागू नको आणि मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादांचा नाद तर तू अजिबात करू नको. सदावर्ते, मनोज दादा उपोषणाला बसण्याच्या अगोदर तू म्हटला मनोज जरांगेंचं आंदोलन, मनोज जरांगेंचं उपोषण म्हणजे स्टंटबाजी आहे. सदावर्ते, उपोषणाला स्टंटबाजी तुझा बाप म्हटला होता का? अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, वेल्डिंगचा चष्मा वापरणारा तू, अरे डाकूची अवलाद असणारा तू सदावर्ते, मराठा योद्धा संघर्ष योद्धा नावाच्या दैवत हे काय आहे तुझ्यासारख्या अवलादीला कळणार नाही, त्यासाठी आंतरवालीत यावं लागेल. अरे मराठ्यांच्या तरण्याबांड पोरांनी आणि मराठ्यांच्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्या आजोबांनी सराटी आंतरवालीच्या वर्षभरात 12-12 वाऱ्या केल्या, एका एका महिन्याला वारी केली. जरांगे पाटलाला मराठ्यांनी दैवत मानलं, दैवत. आणि अशा दैवत मानलेल्या मनोजदादाबद्दल तू जर खालच्या दर्जाचं बोलत असेल सदावर्ते, तर मराठ्यांचे माझ्यासारखे तरणेबांड पोरं तुला जिथं असेल तिथं येऊन जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांच्या पोरांच्या नादी लागू नकोस. कोट्यावधी मराठ्यांचं दैवत मनोजदादाच्या नादी लागू नकोस. आणि मनोजदादाच्या उपोषणाला जर तू स्टंटबाजी म्हणत असेल, मनोजदादा उपोषण करून स्टंटबाजीपणा करतात असं जर तुला वाटत असेल सदावर्ते, तू सुद्धा 1-1.5 महिना उपोषण धरून बघ कसं वाटत असेल. एक दिवस गाढविणीचं दूध न पिता राहून दाखव सदावर्ते, तुला कसं वाटत असेल ते आम्हाला कळेल. अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, तुला अक्कल नाही बोलण्याची, पण काय बोलायचं तिकडं बोल. अरे ST कर्मचाऱ्याच्या बँकेचा मोठा घोटाळा करणारा तू, अरे घोटाळाबाज सदावर्ते. मनोज मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दादा प्रामाणिकपणे संघर्ष करतायत, समाजासाठी लढतायत. अरे कुटुंबाकडे दुर्लक्ष करून फक्त समाजासाठी त्या ठिकाणी संघर्ष करत असणाऱ्या मनोज दादाबद्दल बोलण्याची तुझ्यासारख्या हरामखोराची लायकी नाही. इथून पुढे मनोज दादाबद्दल बोलू नको. तू कुणी पाळलेला तुला कुत्रा आहे ते सगळ्या जगाला माहिती आहे, पण इथून पुढे बोलायचं असेल, भुंकायचं असेल तर अवकातीत भुंक, दुसरं कुठेही भुंक आम्हाला घेणं देणं नाही. पण मराठ्यांच्या दारात येऊन भुंकण्याचं काम करू नको. मराठ्याच्या दारात येऊन भुंकला तर मराठे तुझी अशी अवस्था करतील की तुला पळायला सुद्धा जागा राहणार नाही. म्हणून ए सदावर्ते, ये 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 सदावर्ते, येऊन बघ आंतरवालीत, तुझे कोट्यावधी मराठे इथं आंतरवालीत आले आहेत आणि मराठा योद्धा मनोज दादांना खंबीरपणे साथ देत आहेत. मराठा योद्धा संघर्ष योद्धा दादांच्या पाठीमागे समाज आजही खंबीरपणे उभा आहे. आणि सदावर्ते तुझ्याच भाषेत सांगायचं झालं तर मराठे आंतरवालीमध्ये कसे येतात, डंके की चोट पे येतात आणि मनोज दादाला साथ देत आहेत. मनोज दादांनी उपोषण करू नये, मराठ्यांची प्रामाणिक इच्छा आहे, पण समाजाला न्याय द्यायचा असेल तर मनोज दादांकडे उपोषण नावाचं हत्यार आहे, उपोषण नावाचं शस्त्र आहे. हे मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देऊ शकतं आणि दादांच्या या मागणीला कोट्यावधी मराठ्यांचा पाठिंबा आहे, म्हणूनच मराठी आंतरवालीत ये आलेत. सदावर्ते ये बघ, तुझा बाप जरांगे पाटील सराटी आंतरवालीत बसला आणि जरांगे पाटलांना दैवत मानणारे लाखो मराठे दरदिनी आंतरवालीच्या वाऱ्या करता. जर येऊन बघ, कळेल तुला मराठ्यांची ताकद काय आहे आणि संघर्ष योद्धा मनोज दादांची ताकद काय आहे. सदावर्ते ये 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 सदावर्ते येऊन बघ आंतरवालीत, तुझे कोट्यावधी मराठे इथं आंतरवालीत आले आहेत आणि मराठा योद्धा मनोज दादांना खंबीरपणे साथ देत आहेत. मराठा योद्धा संघर्ष योद्धा दादांच्या पाठीमागे समाज आजही खंबीरपणे उभा आहे. आणि सदावर्ते तुझ्याच भाषेत सांगायचं झालं तर मराठे आंतरवालीमध्ये कसे येतात, डंके की चोट पे येतात आणि मनोज दादाला साथ देत आहेत. मनोज दादांनी उपोषण करू नये, मराठ्यांची प्रामाणिक इच्छा आहे, पण समाजाला न्याय द्यायचा असेल तर मनोज दादांकडे उपोषण नावाचं हत्यार आहे, उपोषण नावाचं शस्त्र आहे. हे मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देऊ शकतं आणि दादांच्या या मागणीला कोट्यावधी मराठ्यांचा पाठिंबा आहे, म्हणूनच मराठी आंतरवालीत ये आलेत. सदावर्ते ये बघ, तुझा बाप जरांगे पाटील सराटी आंतरवालीत बसला आणि जरांगे पाटलांना दैवत मानणारे लाखो मराठे दरदिनी आंतरवालीच्या वाऱ्या करता. जर येऊन बघ, कळेल तुला मराठ्यांची ताकद काय आहे आणि संघर्ष योद्धा मनोज दादांची ताकद काय आहे. सदावर्ते बघ, सदावर्ते तू म्हटला होता मराठे पुन्हा एकत्र येत नाही. सदावर्ते तू म्हटला होता जरांगे पाटलाला आता मराठे साथ देणार नाही. सदावर्ते तू म्हटला होता मनोज जरांगे पाटील आता पुन्हा उपोषण करणार नाही आणि केलं तर मराठे पुन्हा सराटी आंतरवालीत येत नाही. सदावर्ते येऊन बघ सराटी आंतरवालीत मराठ्यांचा ढाण्या वाघ मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील सराटी आंतरवालीत पुन्हा एकदा उपोषणाला बसले. सदावर्ते सरकार कुणाचं येऊ दे, मनोज जरांगे पाटील नावाचा मराठ्यांचा ढाण्या वाघ सरकारच्या छाताडावर पुन्हा एकदा उपोषणाला बसलाय. सदावर्ते आंतरवालीत ये बघ, पहिल्या दिवशी मराठ्यांची तुडुंब गर्दी भरली आहे. 1-1.5 किलोमीटरवर सराटी आंतरवाली आहे. सदावर्ते माझ्या पाठीमागं गाड्या लावायला जागा नाही, एवढी तुडुंब गर्दी सराटी आंतरवालीत झाली. मराठ्यांच्या नादी लागू नको आणि मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादांचा नाद तर तू अजिबात करू नको. सदावर्ते मनोज दादा उपोषणाला बसण्याच्या अगोदर तू म्हटला मनोज जरांगेंचं आंदोलन, मनोज जरांगेंचं उपोषण म्हणजे स्टंटबाजी आहे. सदावर्ते उपोषणाला स्टंटबाजी तुझा बाप म्हटला होता का? अरे गाढविणीचं दूध पिणारा तू, वेल्डिंगचा चष्मा वापरणारा तू, अरे डाकूची अवलाद असणारा तू सदावर्ते मराठा योद्धा संघर्ष योद्धा नावाच्या दैवत हे काय आहे तुझ्यासारख्या अवलादीला कळणार नाही, त्यासाठी आंतरवालीत यावं लागेल. अरे मराठ्यांच्या तरण्याबांड पोरांनी आणि मराठ्यांच्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्या.